Hello.
Hello.
Hi Krishu.
Hi. Hi Krishu.
आपल्याजवळ आता तुझ्याजवळ काय आहे?
ग्लास.
ग्लास आहे. आणि हे काय आहे?
Colour.
Colour pencil. लहान मोठेपणा ठरवणार आहोत आपण ग्लास आणि पेन्सिलचा. आता मला ग्लास लावून दाखव. येस, तो लाव, पहिला लाव. इथं लावला. त्याच्यानंतर कुठला ग्लास लावणार? नाही, तो सर्वात छोटा ग्लास आहे. त्याच्यानंतर कुठला ग्लास घेणार? हा ग्लास घेणार. हां, तो लाव इथे. Very good. आता नंतर कुठला? Very good. ठेवा इथे, इथे ठेवायचा. छान. त्याच्यानंतर सर्वात छोटा ग्लास. हा छोटा ग्लास, त्याच्यानंतर मोठा ग्लास, त्याच्यापेक्षा मोठा ग्लास आणि सर्वात मोठा ग्लास. ठीक आहे. आता आपण बघूया पेन्सिलचा लहान मोठेपणा, कलर पेन्सिलचा. ठीक आहे.
Colour pencil.
हे काय आहेत Krishu?
Colour pencil.
Colour pencil आहे. मग कलर पेन्सिलचा आपण लहान मोठेपणा ठरवूया. ठीक आहे Krishu, पेन्सिल, सर्वात मोठी पेन्सिल. व्हेरी गुड. इथं ठेवा, ठेवा. Very good. त्याच्यानंतरची कुठली पेन्सिल येणार? ओके, ठेव. त्याच्यानंतर कुठली पेन्सिल येणार? Very good. त्याच्यानंतर कुठली पेन्सिल येणार? रेड. Very good. त्याच्यानंतरची कुठली पेन्सिल? ती सर्वात छोटी आहे बेटा. ही ही वाली. येस. आणि सर्वात छोटी ही पेन्सिल. आता ही कुठं येणार? हिला गाळली तू. ही कुठं येणार? हे बघ इथे. लावा बघू. व्हेरी गुड, छान. ही आहे सर्वात मोठी पेन्सिल, त्यापेक्षा लहान, त्यापेक्षा लहान आणि ही आहे सर्वात लहान पेन्सिल. हा आहे सर्वात मोठा ग्लास, त्यापेक्षा लहान ग्लास, त्यापेक्षा लहान ग्लास आणि सर्वात सर्वात छोटा ग्लास. काय आहे? कुठं आहे सर्कल? सर्कल दाखव मला. हा, तो सर्कल आहे. हा काय आहे? काय आहे तो? Very good. आणि हा काय आहे? तो काय आहे? Very good. आणि हा काय आहे Krishu? Very good. मग आता चालता येते तुला? सर्कलमध्ये उडी मारली. हां, चालून दाखव बघू.
Square.
हां, स्क्वेअरच्या लाईनवरून चालून दाखव. डायरेक्ट स्क्वेअरमध्ये उडी मारली. Very good. ट्रायंगलमध्ये येते का तुला उडी मारता? हा हा, नाईस. आता परत सर्कलमध्ये उडी मार. Very good. आता स्क्वेअरमध्ये उडी मार. रेक्टँगलमध्ये उडी मारता येते का?
रेक्टँगल.
मार उडी. आता चालता येते का बघू तुला?
चालते.
चालता येते? याच्या कडेवरून चालता येते? पूर्ण कर, पूर्ण कर. Very good. चाल बघू. Very good. आहा, छान. हु हु. आता स्क्वेअरवर चाल. हां, ट्रायंगलवर चाला. सर्कलवर जा Krishu. Thank you Krishu.
Bye.
Bye.